कळलं का? हे छोटं हाड तोडायचं असं सांगितलेलं दिसतंय तुम्हाला, तसं काही करायचं नाही ते. आता काय झालंय, तुमची एका कप्प्याची गादी झिजून गेली आहे तिथली. ती झिजलेली गादी जी आहे ती बदलून त्याला एक गादी लावायला लागेल. म्हणजे आता हे एका बाजूने तुमचा गुडघा असा खराब झालाय, पूर्ण गुडघा खराब नाहीये. तर आता आपल्याला फक्त ही खालची गादी जी असती ही जी खराब झाली एवढी उजव्या गुडघ्याला लावायला लागेल. डाव्या गुडघ्याला काही ऑपरेशनची गरज नाहीये काही, उजव्यालाच फक्त ही गादी लावायला लागेल. पण आत्ता आपल्याला असा पूर्ण सांधा बदलायची गरज नाही. आत्ता याच्यामध्ये फक्त अशी हाडाच्या मध्ये ही गादी बसवायला लागते. म्हणजे हाडं, वाटी, लिगामेंट हे काही कापायची गरज नसते. एक दोन ते तीन दिवस हॉस्पिटलमध्ये थांबायला लागतं. ऑपरेशन नंतर लगेच दुसऱ्या दिवशी चालता येतं. डावा गुडघा झिजू नये म्हणून त्याच्यात काही लुब्रिकंट इंजेक्शन असतात, ती आपल्याला इकडचे टाके काढले की मग त्याला देणार, दोनदा किंवा तीनदा देणार ते इंजेक्शन पंधरा दिवसाच्या अंतराने. उजव्याला मात्र करून घ्या, कारण असंच ठेवलं तर तो आता झीज फार वाढत जाईल ती. आणि आता काय फार दिवस झोपून वगैरे राहायला लागत नाही, प्लास्टर लागत नाही त्याला, लगेच ऑपरेशन नंतर दुसऱ्याच दिवशी चालता येतं आपल्याला. दोन तीन दिवसात जिने चढणं सगळं करता येईल आपल्याला.